नमस्कार, ऐश्वर्याज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सुके बोंबील आणि त्यामध्ये वांग्याचे काप घालून रस्सा भाजी एकदम गावरान आणि झणझणीत पद्धतीनं बनवणार आहोत. तर चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. एक मोठा कांदा उभा चिरलेला, लसूण, आले, सुके खोबरे, कोथिंबीर आणि एक मोठा टोमॅटो. त्यानंतर सुके बोंबील मी ह्या पद्धतीने साफ करून घेतलेले आहेत. त्याचा डोक्याचा भाग आणि शेपटीचा भाग कट करून घेतला. त्यानंतर त्याचे असे दोन दोन तुकडे करून घेतले आहेत. सगळ्यात आधी वाटणासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक पळी मी इथं तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापलं आहे. आता त्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आणि हे खोबरे चांगले लालसर रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथपर्यंत आलाच आहात तर एक व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खोबरं आता आपलं तेलामध्ये एकदम पटकन असं लालसर रंगावरती तळून झालेलं आहे. आता हे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण जो उभा कट केलेला एक मोठा कांदा आहे तो सुद्धा इथं सगळा घालून चांगला दोन मिनटं लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच एक मोठा चमचा तीळ घालायचे आहेत, म्हणजे कांदा परतत असताना तीळसुद्धा आपले चांगले याबरोबर भाजले जातील. कांद्याचा कलर बदललेला दिसतोय. आता यामध्ये कोथिंबीर, आले, लसूण आणि टोमॅटो घालून हे मिश्रण सगळं आता आपण एक ते दोन मिनटं चांगलं परतून घेऊयात. आता वाटणाचं सगळं साहित्य व्यवस्थित परतून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून याला पूर्णपणे थंड करून हे व्यवस्थित आपण मिक्सरला बारीक करून याचं वाटण तयार करून घेऊया. आता कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये स्वच्छ करून घेतलेले हे बोंबील सगळे घालून चांगले लालसर रंग येईपर्यंत आपण यांना तळून घेऊया. बोंबील धुवून तळल्यामुळे त्याचा उग्रवास निघून जातो आणि आपल्या भाजीला सुद्धा त्याचा उग्रवास येणार नाही, भाजीसुद्धा टेस्टी लागेल. आता आपले बोंबील चांगले लालसर रंगावरती तळून झालेले आहेत. यापेक्षा जास्त डार्क कलरवरती आपल्याला तळायचं नाही. आता हे सगळे बोंबील आता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर जे राहिलेलं शिल्लक राहिलेलं जे तेल आहे या शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आता या ठिकाणी जे तयार केलेलं वाटण आहे ते सगळं या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपण चांगलं कोरडं होईपर्यंत याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत याला चांगलं पाच ते सहा मिनटं परतून घेणार आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर वाटण मस्त तेल सुटेपर्यंत परतून तयार झालेलं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, घरगुती मसाला एक मोठा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित एक मिनिटभर आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात.
आता तेल सुटेपर्यंत चांगला मसाला आपला परतून झाला आहे. आता यात तुमच्या आवडीप्रमाणे बटाट्याचे, वांग्याचे तुम्ही काप घालू शकता. तर इथं मी दोन छोट्या वांग्यांचे काप घालून घेतलेले आहेत. त्यानंतर लगेचच तळलेले बोंबीलसुद्धा मी इथं घालून घेतले आणि याला चांगलं मसाल्यामध्ये एक मिनिटभर असंच परतून घेऊयात. त्यानंतर ज्या भांड्यात मसाला वाटला त्याच भांड्यात पाणी घेऊन भाजीमध्ये घालायचं. तुमच्या आवडीप्रमाणे भाजी घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. मला इथं भाजी जरा जास्तच घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी इथं ॲड केलेलं आहे. सात ते आठ मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण ही भाजी चांगली शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटांनंतर पाहू शकता झणझणीत अगदी गावरान पद्धतीनं बोंबील वांग्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करा, घरातले तुमच्यावरती खुश होतील. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही जेव्हा रेसिपी बनवली की त्याचा फोटो मला इंस्टाग्रामवरती शेअर करायला विसरू नका. व्हिडिओबद्दलचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.